रामराम मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत. तर आपण आलेलो आहेत महाकालेश्वर या ठिकाणी. आम्ही आमचे राहण्याचे ठिकाण या ठिकाणी होतो. आम्ही या ठिकाणाहून आता मंदिराच्या दिशेने जात आहोत. सर्वांनी महाकालेश्वर महाकाल यांचे शर्ट घेतलेले आहे आणि इथून समोर निघाल्यानंतर चंदनाचा लेप, टीका या ठिकाणी सर्व आनंदाने लावत आहोत. या ठिकाणाहून आम्ही टिक्का लावल्यानंतर सगळ्यांना उत्सुकता झालेली आहे ती फक्त मंदिराकडे जाण्याची. जेवढं लवकर लवकर आवरता येईल तेवढं तेवढं लवकर आवरून आम्ही या ठिकाणाहून निघालो. आनंदाचं वातावरण एकदम छान असं वातावरण आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी यावं, बघावं. उत्तम असं ठिकाण आहे. आता आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे महाकालेश्वरच्या मंदिराच्या एंट्री गेटवरून. या ठिकाणी आपण एंट्री केलेली आहे. एंट्री करूनच आपल्याला सुरुवातीलाच एक महादेवाची मूर्ती दिसते आणि एक उजव्या साईडला आपल्याला एक गणपती बाप्पाची मूर्ती दिसते. बघा, आता आपल्याला एक गणपती बाप्पाची मूर्ती या ठिकाणी दिसेल. प्रसन्न असं वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी गेल्यानंतर आनंदित मन प्रसन्न, कोणत्याही प्रकारचा मनामध्ये विचार येत नाही माणसाच्या. एकदम छान ठिकाण आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमात माध्यमातून आपल्याला थोडं प्रमाणात दाखवत आहे. सर्व व्हिडिओ या ठिकाणी काढलेला नाही, तरी आपण या ठिकाणी बघू शकता किती प्रसन्न सकाळचं वातावरण आहे. आनंदी आनंद सर्व सर्वीकडे. या ठिकाणी जी जाण्याचा मार्ग आहे त्याच्या दोन्ही मार्गाला सर्व जे देव आहे, देवदेवता आहेत त्यांचे मूर्ती या ठिकाणी लावलेले आहे. एकदम छान सर्व ठिकाणी आपण बघू शकता. सगळं सर्व सर्व जे देव देवता आहेत त्यांची मूर्ती या ठिकाणी. हे बघा, आता आपण समोर आलो. या ठिकाणी शिवांची ही मूर्ती या ठिकाणी बघा किती आकर्षक असे सुरुवातीपासून तर मंदिरापर्यंत असंच एक त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. आनंद मोहावून जातो, मोहावून भारावून जातो माणूस या ठिकाणी गेल्यानंतर. आपण आवर्जून महाकालेश्वरच्या उज्जैन या ठिकाणी भेट द्यावी. इथून थोड्या अंतरावर गेल्यानंतर दर्शन रांग लागते. आता आपण इथून समोर गेल्यानंतर दर्शन रांगेमध्ये एंट्री केलेली आहे. इ या ठिकाणी जी दर्शन रांग आहे एकदम व्यवस्था सुंदर केलेली आहे. दर्शनाला वेळ होत नाही, एकदम एका वेळेस दर्शन चालतात, जास्त वेटिंगला लागत नाही. आम्ही श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी गेलेलो तरी पण आमचं दर्शन एवढं छान प्रकारे झालं या ठिकाणी. फक्त एवढं आहे की जवळ जाऊन दर्शन होत नाही, थोडं अंतरावून होतं, पण उत्तम छान प्रकारे यांनी अशी व्यवस्था केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.